नमस्कार मित्रांनो, आभास कारमध्ये एकदा आपलं पुन्हा स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे तुमच्यासाठी 7 सीटरमध्ये बऱ्याच जणांना कार हवे असतात, तर फॅमिली जरा मोठ्या झाल्या प्रत्येकाच्या आता, तर त्याच्यासाठी सफिशियंट गाडी म्हणून बरेच जण अर्टिगा किंवा इनोव्हाकडे जातात. तर आपण टोयोटोची तीच गाडी घेऊन आलो आहे जी तुमच्या मनात आहे, इनोव्हा. बऱ्याच लोकांचा बजेट कमी असतो, पण 7 सीटर कार हवी असते, त्यासाठी आपण 7 सीटर ही कार घेऊन आलो आहे. इनोव्हा आणली आपण. 2010ची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे गाडीचा. गाडी कशी आहे, काय आहे, मी पुढे तुम्हाला एक्सप्लेन करतो. चला गाडी बघू. बघू शकता मित्रांनो, MH 14 Pimpri Chinchwad Pune पासिंगमध्ये गाडी आहे. MH 14 CH 3345, silver colour आहे गाडीचा. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. नीट अँड क्लीन पद्धतीच्या गाड्या असतात आपल्या सगळ्या, तुम्हाला तर माहितीच आहे. आपल्या चॅनलवर ज्या गाड्या असतात त्या नॉन ॲक्सिडेंटल असतात आणि नो वर्क असतं गाड्यांमध्ये. तर ह्या अशा पोझिशनमध्ये फ्रंट साईड आहे तिची. टायर पोझिशन बघाल तुम्ही तर अपोलोचे न्यू ब्रँड टायर टाकलेले गाडीला. अलॉय व्हील आहे, 2.5 V model आहे गाडी. ओव्हरऑल लुक बघाल तर गाडी हा ॲज it is कंडिशनमध्ये आहे, क्रॅशलेस कंडिशनमध्ये ठेवली गेलेली आहे गाडी. त्याच्यानंतर मागच्या साईडला देखील टायर हे पोझिशन ही न्यू ब्रँडच आहे, म्हणजे चारी जे टायर आहेत गाडीचे हे न्यू ब्रँडचे आहेत. त्याच्यानंतर ही गाडी जी आहे हा बॅक साईड व्ह्यू आहे, स्पॉइलर लागलेलं आहे, रिअर वायपर आहे गाडीला. त्याच्यानंतर ही नंबर प्लेट, ही टोयोटा इनोव्हाची बॅजिंग आणि इकडे 2.5 V model आहे हे. याला दोन एअरबॅग येतात, ABS येतो. हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे गाडीचा. अलॉय व्हील वगैरे, tyre position same as usual आहे सगळं जे काही आहे ते. त्याच्यानंतर तुम्हाला मी एकदा रिव्ह्यू करून देतो गाडी आतमधून. हे लगेज वगैरे ठेवायला या ठिकाणी बराच मोठा स्पेस आहे. याच्यामध्ये जॅक वगैरे बसतो या साईडच्या याच्या फोल्डरमध्ये. त्याच्यानंतर हे सिटिंग अरेंजमेंट आहे गाडीची. हे ग्लास होल्डर वगैरे या पोझिशनला या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर हे ACचे ब्लोअर आहेत मागच्या पोझिशनला. जर तुम्हाला ऑन केल्यानंतर म्हणजे गरम मागच्या पोझिशनलाही गरम नाही होत आणि सिटिंग कॅपॅसिटी अशी बरीच मोठी आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला कंजेस्टेड नाही वाटणार. या आतमधले ब्लोअर आहे मागच्या साईडला, त्याच्यावरती जे अजून आणखी पुढे जे आहेत ते फ्रंट साईडला आहेत, म्हणजे जे मधले मिडलचे जे सीट्स आहेत त्यासाठी ते दिले गेलेले आहेत आणि फ्रंटसाठी डॅशबोर्डला अटॅच असतात. त्याच्यामुळे गाडी पूर्ण पद्धतीने कूलिंग करते आणि 2.5 cc engine असल्यामुळे तिला त्या पद्धतीचा असं अर्टिकासारखा थोडा फिलिंग नाही येत की लवकर गाडी चिल नाही करत, असं पोझिशन नाही होत तिची. ओव्हरऑल हे इंटेरियर आहे मित्रांनो.
हे एअरबॅग आहे मित्रांनो. टॉप 2.5 V मॉडेलमध्ये दोन एअरबॅग येतात. एक या साईडला असतं आणि एक स्टेअरिंगला असतं लागलेलं. तर या प्रकारचं हे डिटेल आहे या गाडीची इंटेरियरची. मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. आपण ज्या साईडला आहोत तर तुम्हाला मेन हे बघायला चढण्यासाठी या आपण आपल्या ज्या मराठी भाषेत हे हे पायऱ्या जे म्हणतो, तर या देखील लागल्या गेलेल्या आहेत तिला. त्याच्यानंतर ग्लास होल्डर, पेपर होल्डर वगैरे आहे. फोर पॉवर विंडो आहे. त्याच्यानंतर हे लॉक करू शकतो आपण विंडोज, त्याच्यासाठी बटन आहे. लॉक अनलॉकचा आहे. तर या फुटरेस्ट देखील याला लागलेले आहे, जेणेकरून चढताना त्रास नाही होणार. फुटरेस्ट इथून ठेवून आपण वर चढू शकतो. त्याच्यानंतर हे सीट ॲडजस्टेबल दिलेलं आहे. अपडाऊन जर हाईट कमी जास्त असेल चालवणाऱ्या व्यक्तीची, तिथून अपडाऊन करून आपण हे स्क्रोल करून अपडाऊन करू शकतो हे सीट. त्याच्यानंतर हे स्टेअरिंग कंट्रोल आहे गाडीला दिलेलं. त्याच्यानंतर म्युझिक कंट्रोल आहे, ऑन ऑफ आहे. तुम्ही व्हॉइस कमी जास्त करू शकता. या ठिकाणी एअरबॅग आहे, हॉर्न आहे, हॉर्न लागलेला आहे. त्याच्यानंतर गाडीचा हा गेअर नॉब आहे, 5 स्पीड गिअरबॉक्स, सहावा रिवर्स आहे, हँडब्रेक आहे, ACचे वेंट्स आहे, AC vents वगैरे. हा म्युझिक प्लेअर ॲज युज्युअल कंपनीचा टोयोटाचा लागलेला बघू शकता. बऱ्याच रिअर गाड्यांमध्ये तुम्हाला टोयोटाचा लागलेला हा प्लेअर मिळेल बघायला. तर हा त्यात लागलेला आहे इनबिल्ट. त्याच्यानंतर हे ग्लास, आपले गॉगल्स होल्डर आहे. या ठिकाणी गरम नाही होऊ म्हणून आपण सूर्यप्रकाश तोंडावर येतो तेव्हा या साईडला हे खाली करतो. तर या देखील लागलेलं आहे. ग्लोबॉक्स आहे या ठिकाणी. त्याचं मॅन्युअल जे आहे टोयोटाचं ते देखील सोबत आहे. म्हणजे गाडी कशा प्रकारे जपली गेली आहे हे तुम्हाला याच्यावरनं कळू शकतं की मॅन्युअल बुक देखील त्याच्यासोबत आहे अजून, 2010ची गाडी असल्यानंतर. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, स्पीडोमीटर तुम्हाला शो करतोय. हे एवढं गाडीचं स्पीडोमीटर झालेलं आहे. तुम्हाला एकदा इंजिनचं हे दाखवून देतो मी, इंजिन रूम दाखवतो. बऱ्याच जणांना असं वाटतं, आपल्या जे आहेत व्ह्युअर्स, तर तुम्हाला सांगतो, या गाडीला या ठिकाणी नाही आहेत जे आपण ओपन करतो बूट स्पेस मागचा किंवा आपलं पेट्रोल डिझेलचा टँक, तर इथं नसतो. हिचा डिझेलचा टँक जो आहे तो या दिशेला खाली आहे, बघू शकता आपण. या दिशेला आहे डिझेल टँक आणि पुढचा जो आहे बोनट ओपन करायचा तो या दिशेला आहे. त्याच्यानंतर मिरर जे ॲडजस्टेबल आहे ते आपलं या ठिकाणी नसतं हिला, त्यांनी याच ठिकाणी दिलेला आहे इनोव्हाला. या ठिकाणी तुम्ही मिरर लेफ्ट राईट ॲडजस्टेबल करू शकतात. त्याच्यानंतर हे जो लाईट आहे आपला अपडाऊन कसा करायचा आहे याच्याविषयी माहिती या ठिकाणी आहे, याच्यातून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर ही जी चाबी आहे ती या प्रकारे चाबी या गाडीची आहे. मित्रांनो, तुम्हाला इंजिन रूम दाखवतो मी एकदा.
बघू शकता मित्रांनो, हा इंजिन रूम आहे गाडीचा, नीट अँड क्लीन पद्धतीचा आहे. सांगितल्याप्रमाणे आपल्या गाडीकडे ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंटल गाड्या आपण विकत नाही, हे तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्यावी. त्याच्यानंतर गाडी नीट अँड क्लीन पद्धतीची आहे, बघू शकता आपण ओव्हरऑल सगळी. बोनट उघडून दाखवण्याचं कारण तेच आहे की आपल्याकडे ज्या गाड्या आहेत त्या सगळ्या नॉन ॲक्सिडेंटल गाड्या असतात. तर ओव्हरऑल गाडी तुम्हाला मी रिव्ह्यू करून दिली मित्रांनो. तर मेन जी आहे गोष्ट आपली की ती गाडी कितीला असेल, काय असेल, तर त्या संदर्भात आपण बोलूया. तर मित्रांनो, ती ही जी गाडी आहे जो 2010ची मॉडेल तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, तर सेकंड ओनर आहे गाडी. तर गाडीची आपण आस्किंग ऑफर सांगतो आहे 4.5 लाख रुपये. 2010ची 4.5 लाख रुपये आहे ऑफर. कमी जास्त आपल्या बैठकीमध्ये होईल. तुम्हाला जर गाडी आवडत असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 8237777372. प्रतीक सोनवणे माझं नाव आहे. आपण जळगावला असतो. तुम्हाला जर गाडी बघायची असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा जळगावला किंवा तुम्ही फोनवर मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. तुम्हाला मी गाडीचे फोटोज वगैरे प्रोव्हाइड करू शकतो आणि मग हे बाकीच्या डिटेल काय आपण या फोनवर बोलू शकतो किंवा तुमच्या काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. तुम्हाला अशा नवीन नवीन काही व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही मला कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलवर तुम्ही बनून राहा. ओके मित्रांनो, बाय.